हाय हॅलो नमस्कार, मी सुवर्ण, Suvarna's Home Kitchenमध्ये तुमचं परत एकदा अगदी मनापासून स्वागत. सगळ्या सबस्क्रायबरचे धन्यवाद, सगळ्या व्ह्युअर्सचे मनापासून आभार. मी आज तुम्हाला खूप छान अशी रेसिपी दाखवणार आहे. प्रत्येक वेळेस भाजीपोळी भाजीपोळी कंटाळा येतो आपल्याला आणि मुख्य म्हणजे तेच तेच मुलंही खात नाही. तर मी आज तुम्हाला खूप छान असे पालकची पुरी आणि पराठे छान असे करून दाखवणार आहे, ते पण अगदी सोप्या पद्धतीने आणि घरातल्याच साहित्यात. मुलं पालक खात नाही, कंटाळा करतात, पण तुम्ही या पद्धतीने जर केले ना तर मुलं पण अगदी आवर्जून खातील. तर बघा, त्यासाठी मी इथे घेतलेला आहे पालक, त्यानंतर हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. मी इथे 4 ते 5 हिरव्या मिरच्या तिखट याच्यातल्या घेतलेल्या आहेत आणि 2 साध्या घेतलेल्या आहेत ज्या कमी तिखट असतात. त्यानंतर 1 इंच घेतलेले आलं, आल्याचे छान तुकडे करून घेतलेले आहेत. 8-10 पाकळ्या लसणाच्या घेतलेल्या आहेत आणि थोडासा घेतलेला आहे कढीपत्ता. पालक छान स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. हिरवी मिरची आपल्याला थोडीशी जास्ती घालायची कारण आपण तिखट घालणार नाहीये, तिखट घातलं तर त्याचा कलर बदलतो म्हणून. अगदी मी 1 चमचा तेल फक्त कढईत टाकून घेतलेलं आहे. आपल्याला तेलावरती छान परतून घ्यायचं आहे सगळं. लसूण आपला छान लालसर अगदी होऊ द्यायचा आहे, परतून घ्यायचा आहे खूप छान असं आपल्याला. त्यानंतर आलं आणि हिरव्या मिरच्या पण परतून घ्यायच्या आहेत. हिरवी मिरचीचे तुकडे करून घ्यायचे आहेत, नाही तर 2 काप तरी करून घ्यायचे आहेत. त्यामुळे काय होतं, मिरची उडत नाही. तुम्ही पूर्ण अख्खी मिरची घालू नका, नाहीतर ती काय होते तेलात उडू शकते. मिरचीला थोडेसे डाग पडले की आपल्याला लगेच पालक आणि कढीपत्ता पण घालून घ्यायचा आहे. आता सुरुवातीला जरी आपल्याला पालक खूप दिसत असेल तरी तो परतणं झाला की अगदी थोडाच होतो. आता इथे आपल्याला अगदी थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे, म्हणजे पालक छान वाफला जातो. आता बघा, गॅस अगदी स्लो केलेला आहे मी आणि 2 मिनिटं फक्त आपल्याला पालक छान वाफवून घ्यायचा आहे. आता बघा 2 मिनिट झालेली आहे, पालक आपला छान वाफला गेलेला आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि पूर्णपणे हे थंड होऊ द्यायचं आहे. 1 ते 1.5 चमचा दही, दही अवश्य घाला. दह्याने काय होतं, पराठे छान मऊसूत राहतात दिवसभर. थोडासा कोथिंबीर, कोथिंबीर अवश्य टाका, त्याने खूप छान असा वास येतो पराठ्यांना. बघा किती छान अशी पेस्ट तयार झालेली आहे, कलर पण खूप सुंदर आलेला आहे. अशी पेस्ट आपल्याला छान करून घ्यायची आहे. आता मी इथे 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्यासाठी अर्धी वाटी डाळीचं पीठ घेतलेलं आहे. 2 चमचे आपल्याला पांढरे तीळ टाकायचे आहेत. पांढरे तीळ खूप छान लागतात पराठ्यात. अर्धा चमचा टाकून घ्यायचा आहे हिंग, पाव चमचा टाकून घ्यायची हळद, हळद जास्ती नाही टाकायची आहे. 1 ते 1.5 चमचा मीठ, मीठ तुम्ही चवीनुसार कमी अधिक करू शकता. 1 चमचा टाकून घ्यायचा आहे ओवा, ओवा हातावर छान क्रश करायचा आहे.
1 चमचा टाकून घ्यायची धने जिऱ्याची पावडर. धने जिऱ्याची पावडर कशी करायची याची लिंक मी आपल्या चॅनलवर शेअर केलेली आहे, नक्की जाऊन बघा. आणि तुमच्याकडे धने जिऱ्याची पावडर नसेल ना तर आपण जेव्हा पालक परततो ना त्यावेळेसच त्यातच थोडेसे धने आणि जिरे टाकले तरी चालतील, म्हणजे बारीक छान होऊन जातील त्याच्यात. आता हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि सुरुवातीला आपण जे पालक बारीक करून ठेवलेला आहे ना त्यातच भिजवायचं आहे. आता बघा, सुरुवातीला आपण जेवढं पालकचं होतं ना त्यातच भिजवण्याचा प्रयत्न करायचा आपल्याला, आणि नंतर लागलं तर थोडं थोडं पाणी करत घालायचं आहे. बघा, मी मिक्सरच्याच भांड्यात पाणी घातलेलं आहे. बघा, खूप घट्टही नाही आणि खूप सैलही नाही असा डो आपण छान तयार करून घेतलेला आहे. आता हे 10 ते 15 मिनिटासाठी पीठ आपल्याला मुरू द्यायचे, झाकून ठेवायचं आहे. बघा, 10 मिनिट झालेले आहेत. आता थोडंसं आपल्याला तेलाचा हात घ्यायचा आहे आणि पीठ छान मळून मळून घ्यायचं आहे. बघा, पीठ आपण जेवढं छान मळून घेऊ ना पराठे तितके छान सॉफ्ट होतात आपले आणि दिवसभर छान मऊच राहतात. तुम्ही असं पीठ करून फ्रीजमध्ये ठेवू शकता 2 दिवस, वेळेवर तुमच्याकडे कोणी गेस्ट येणार असेल तर, आणि वेळेवर पुऱ्या किंवा पराठे करू शकता. मी ते लावण्यासाठी थोडंसं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. बघा, आपण जसं पोळी लाटतो ना तसंच लाटायचं आहे. थोडंसं इथे तेल किंवा तूप लावून घेऊ शकता तुम्ही. बघा, खूप जाडही नाही आणि खूप पातळही नाही, असे छान आपल्याला पराठे लाटून घ्यायचे. बघा, मी तुम्हाला पुरी पण करून दाखवते त्याची. एकीकडे मी लगेच तेल तापायला ठेवलं होतं आणि पुऱ्या पण खूप छान तयार होतात. तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही पाहिजे त्या आकारात पाहिजे तशा पुऱ्या तुम्ही लाटून घेऊ शकता. बघा, मस्त अशा आपल्या पुऱ्या पण तयार आहेत. छान असं तेल किंवा तूप टाकून पराठा दोन्ही बाजूनी खमंग आपल्याला भाजून घ्यायचा आहे. खूप छान तयार होतात पराठे, अगदी टम्म फुगतात. बघा, किती छान असा आपला पराठा तयार आहे. बघा, किती छान आपले पराठे मऊसूत असे तयार आहे अगदी.
खूप छान या पद्धतीने जर तुम्ही कराल ना पराठे, खूप छान पराठे तयार होतात. पुऱ्याही खूप सुंदर तयार होतात. बरोबर लोणच्याबरोबर, दह्याबरोबर, कशाबरोबरही खाऊ शकता. मी इथे मिरचीचं लोणचं घेतलेलं आहे. मिरचीचं लोणचं मी शेअर केलेलं आहे चॅनलवर, नक्की जाऊन बघा. त्यानंतर चटण्याही शेअर केलेल्या आहेत, त्याही नक्की जाऊन बघा. तुम्हाला दह्याबरोबर आवडत असेल तर दह्याबरोबर खा. खूप छान असे आपले पराठे तयार होतात. आजची माझी ही व्हिडिओ, ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.